बनवायची पावभाजी. गोबी नाही आहे आणि शिमला मिर्च पण नाही आहे, तर बघू एवढ्यातच बनवू. इथं तिथं मटार सोलती आहे आणि इथं तापाय ठेवले पाणी, भाज्या उकडून घ्यायच्या. चला मी कट करते.
तर भाज्या कट करून घेतल्या आणि मी आता याला कुकरमध्ये उकडून घेते, कारण जास्त बारीक होईल म्हणून. तर हे शिजत आहे तोपर्यंत दुसऱ्या साईडला कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची हे सर्व कट करून घेते. आणि हे कट करून झाल्यानंतर लगेचच भाज्या वगैरे उकडतील, मग त्याला मॅश करून घेते. आमच्याकडं काय आहे की पावभाजीचं मॅशर नाही आहे, तर आम्ही काहीतरी जुगाड केलेला, पुरणाची चाळणी असते त्याच्यामध्ये बारीक केलेला आम्ही. तर हे बघा, भाज्या उकडलेल्या दाखवायचं लक्षातच नाही म्हणजे. तर हे बारीक केलं मस्त दीदीनं.
तेल टाकाय, हे पण तयार आहे आणि हे पण तयार आहे. हे आम्ही मॅश केले, पूर्ण रेड रेड दिसायले. ह्याच्यामध्ये थोडंसं बीट टाकलं होतं म्हणून ते रेड झाले पूर्ण. तर आता दीदी दाखवाल तुम्हाला कशी पावभाजी बनवतीये. बघा तेलात कांदा टाकलाय,
मग मिरची टाकायची.
तर सर्व भाज्या व्यवस्थित फ्राय होऊन द्यायच्या, तर एकदम म्हणजे टोमॅटो वगैरे गाळ होऊन द्यायचे. आणि हवं असेल तर मीठ टाका याच्यामध्ये, मी तर नव्हतं टाकलेलं.
ही कोथिंबीर आहे, इथं आम्ही शेजारी लावली, आमच्या घराच्या पाठीमागे लावली. तर ही गावरान कोथिंबीर आहे बघा, स्मेल खूप छान येतो ह्याचा. तर हे बघा मसाले आहेत, या मसाल्यामध्ये पावभाजी मसाला आहे, लाल तिखट आहे, धने पावडर आहे आणि हळद आहे. हे सर्व एकत्र मिक्स केले, तर हे टाकून घ्यायचं आहे आता. तर हे बघा व्यवस्थित तळले. आता हे मसाले टाकून घेते मी. तर करा मिक्स आता. तळ व्यवस्थित तळ मसाले. तसंच घेते त्या. तर थोडंसं पाणी टाकून घेते त्यात दीदी, थोडंसं कर मिक्स. हे बघा मसाले तळलेत सर्व. आता हे टाकून घेते मी.
तर मीठ वगैरे टाकून घेतलं आणि भाजी तयार झालेली आहे व्यवस्थित. तर आता याला एक 5 ते 10 मिनटं आपल्याला छान प्रकारे उकळी येऊन द्यायची आहे आणि वरतून खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. तर या पावभाजीमध्ये शिमला मिरची आणि गोबी नव्हती आमच्याकडं, म्हणजे तर त्यामुळे आम्ही काय केलं, जेवढ्या अवेलेबल भाज्या त्यामध्येच केलेलं. तुमच्याकडे जर गोबी आणि शिमला मिरची असेल तर नक्की टाका. आणि दीदी वरतून थोडासा मसाला टाकते, काहीतरी वेगळं करतोय आम्ही.
तर हे बघा मस्त भाजी होती, आता ह्याला उकडून देते थोडंसं. तर हे बघा मस्त झाली, आता उकडली ही भाजी, काढून घेते.
पावभाजी आमची मस्त झालेली आहे तयार. तर हा एक पाव. तर हे बघा मस्त पावभाजी वगैरे रेडी आहे. आता आम्ही सर्वांनी खाल्ली आहे, खूप छान झाली ती. तर हा video कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.